सारखा नको म्हणून. दिसायला तर टेम्पटिंग दिसतं, आता माहिती नाही कसं झाला. हे चण्याची भाजी सुद्धा रेडी झाली आहे. तर आणि हा फायनली आमचा TV आलेला आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एक नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. आजचा रंग आहे ग्रीन, तर मी आज छान ग्रीन कलरचे कपडे घालून मस्त अशी रेडी झालेली आहे. तुमची नवरात्री कशी चालली आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी तर एकदम मस्त चालली आहे. मी छान उपवास केले आणि असं खूप फ्रेश वाटतं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी म्हटलं की एक दोन दिवसात मी कन्यापूजन ठेवणार आहे आणि आज कन्यापूजन आहे. सो आता 12:30 वाजले आहेत. घरातली बेसिक कामं सकाळची आवरलेली आहे. आंघोळ करून आम्ही तिघंही मस्त रेडी झालो. रोशनचं ऑफिस आहे, तर आता अनायासोबत स्वयंपाक कसा करायचा ना हा माझ्यासाठी टास्क आहे. पण ठीक आहे, मी मॅनेज करेल. मी बऱ्यापैकी तयारी काल करून ठेवली. म्हणजे बेसिक ज्या गोष्टी असतात ना, लसण सोलून ठेवणे, त्यानंतर मेथी वगैरे तोडून ठेवायची होती, कारण मी मसाले भातामध्ये मेथीचा यूज करते. सो सगळ्या गोष्टी काल मी बऱ्यापैकी करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे आज मी थोडीशी निवांत आहे की ठीक आहे, मी करून टाकेल स्वयंपाक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या मुली असतात, त्याच्यामुळे असा फार खूप मोठा स्वयंपाक करावा लागत नाही. तर मी एकटी इनफ आहे, मी करून टाकेल. मी हा तशी म्हणत होती मी मदतीला येते, पण मला असं झालं की नाही ठीक आहे, मी एकटी मॅनेज करू शकते, मी करते. आणि ती जर का आली तर अनायाला सांभाळायला थोडीशी हेल्प होईल. आणि माझ्या घरच्या मावशी आहे त्यासुद्धा मला म्हणत होत्या की ताई मी स्वयंपाकाला मदत करते, पण माझं असं झालं की नको ठीक आहे, मी माझं माझं करते. म्हणजे माझी थोडीशी श्रद्धा आहे की नवकन्यांचं जेवण जे आहे आपण एका श्रद्धेने करतो आहे, तर ते आपल्या हातानेच झालं पाहिजे आणि आपणच छान म्हणजे खाऊ घातलं पाहिजे. म्हणजे घरात करून घेऊन मग खाऊ घालणं मला थोडंसं नको वाटलं. ठीक आहे, मी माझ्या हाताने करून मी खाऊ घालेल अशी माझी इच्छा होती. मावशींना सुद्धा सांगितलं की नको, मला मदत लागलीच तर मी सांगेल, पण thank you, मी करते. आणि आई करत होती त्याच्यामुळे मला तेवढं आहे की नाही असं असं आई करत होती तसं तसं आपल्याला करायचं आहे. मला काही गरज वाटलीच की आई हे कसं करायचं, किती क्वांटिटी घेऊ काय, तर मी आईला फोन करून विचारत असते. गिफ्ट्स वगैरे मी आधीच घेऊन आली होती. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची TV जी ऑनलाईन बोलवली होती ती आलेली आहे. आज इन्स्टॉलेशनसाठी येणार होते, पण माहिती नाही काय झालं, ते इन्स्टॉलेशनला आलेच नाही. त्यांचा 10चा टायमिंग होता, आता 12:30 वाजतायत, पण ते अजून आले नाही. तर त्यांची वाट बघणं चाललं होतं की जर ते वेळेत आले म्हणजे घर साफसफाई होण्याच्या आधी तर चांगलं होईल, म्हणजे थोडा कचरा वगैरे होईलच. तर बघू जर ते आले तर TV सुद्धा आज इन्स्टॉल होणार. आणि बाकी मग मी स्वयंपाक कसा करते, काय काय बनवते आणि नवकन्यांचं पूजन आज कसं होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आणि बघा, ही आहे आमची TV. ही कालच आली ॲक्च्युली, तर त्याचं Installation व्हायचं आहे फक्त. MIची TV घेतलेली आहे. आणि आता मी मस्त ना पूजा करून घेते आणि त्यानंतर अनाला जेवण तिचं द्यायचं आहे. रेडी करून ठेवलेली आहे मी मुगाच्या डाळीची खिचडी. सो तिला जेवायला देते, मी सुद्धा थोडंसं फ्रुट्स वगैरे खाते. आणि मग स्वयंपाक करायला मी उशिरा सुरुवात करेल, म्हणजे 3 वाजता वगैरे सुरुवात करेल, कारण मी संध्याकाळी 6ला मुली बोलवल्या आहे. तर माझा 2-2.5 तासात स्वयंपाक होऊन जाईल आणि मग अर्धा तासात थोडंसं रेडी वगैरे होऊन थोडा रेस्ट वगैरे करून मग मुली येतील. आणि आता वाजलेत 2:15. अनाया झोपलेली आहे, रोशनचं ऑफिस चाललेलं आहे आणि मी पण सगळे कामं आवरले, मस्त पूजा आवरली, त्यानंतर रांगोळी काढली, अनाला खाऊ घातलं, तिला झोपवून दिलं आणि म्हटलं चला आता थोडीशी रेस्ट पण घेतली एक अर्धा पाऊण तास. आणि म्हटलं आता चला थोडं स्वयंपाकाला सुरुवात करू हळूहळू, म्हणजे काही कारणास्तव उशीर जरी झाला तरी आपलं एकदम वेळेत सगळं रेडी झालं पाहिजे. तर आता 2:30 वाजता मी सुरू करते म्हटलं, पण आता 2, 2:15 झाले आहे. ती झोपली आहे तर शांततेत ॲटलिस्ट कटिंग पिटिंग तरी माझी होऊन जाईल आणि म्हणून आता पटापट सुरुवात करते. सो मी आज बनवणार आहे मसाले भात, कढी, चण्याची भाजी, काळ्या चणे असतात ना त्याची भाजी आणि पुरी आणि शिरा. तर आमच्याकडे हेच 5 आयटम्स असतात नवरात्रीमध्ये कन्यापूजनसाठी हेच गोष्टी बनवल्या जातात. तर तुमच्याकडे काय असतं हे मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये, म्हणजे मला पण आयडिया येईल. पण आमच्याकडे विदर्भामध्ये तरी असं असतं, तर मी पण तसंच करते आहे. सगळ्यात पहिले इथे मसाले भाताची तयारी करून घेतली. तर मसाले भातामध्ये इथे मी कोबी, आलू आणि त्यानंतर इथे मेथीसुद्धा मी टाकत असते. कांदा बारीक कापून घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कढीपत्ता घेतला आहे, मिरची लांब लांब कापून घेतली आणि त्यानंतर इथे कोथिंबीर छान बारीक कापून घेतली आहे. अद्रक लसूण थोडंसं त्याच्यामध्ये सांबार टाकलेला आहे आणि बाजूला थोडेसे वाटाणेसुद्धा घेतले आहे. आणि त्यानंतर म्हटलं सगळ्यात पहिले आपण चणे कुकरला लावून घेऊ, म्हणजे ते बाजूला उकळतील आणि तेवढ्या वेळात आपण मसाले भाताची फोडणीसुद्धा टाकून घेऊ. आणि आता मला वाटतं 3-3:30 वाजता आहेत, म्हणजे 1 तास झाला आहे मी स्वयंपाकाला लागले. आणि प्रॉब्लेम काय झाली, अनाया झोपलेली आहे, माझी मसाले भाताची तयारी झाली, तर मी विचार केला आता पहिले मसाले भात बनवते. पण मग काय झालं, ती झोपली आहे, अद्रक लसणाची पेस्ट जर मी बारीक करायला गेली तर जेवढ्या शांततेत मी काम करते ना ते होणार नाही, रोशनचं पण ऑफिस होणार नाही. आणि म्हणून म्हटलं आपण बाकीची सगळी कामं आवरून जे मिक्सर लावण्याच्या आधीची आहे. सो मी चण्याची भाजी बनवते आहे, त्याची पण प्रिपरेशन करून ठेवली. आणि फक्त आता फोडणी टाकायचं राहिलं मसाले भात आणि ते पण. त्यानंतर कढीची पण सगळी तयारी करून ठेवली आणि म्हटलं रवा पण भाजून घेऊ, शिरा बनवून घेऊ, कढी फोडणी टाकून देऊ आणि त्यानंतर मग मिक्सर लावू आणि मग भाजी. तोपर्यंत तिची पण छान झोप होईल, म्हणजे ती पण फ्रेश राहील आणि माझंही सगळं काम ऑलमोस्ट आवरत येईल आणि मग फक्त पुऱ्या राहतात. तर नेहाचा आत्ताच फोन आला होता की ती येते आहे, सो थोडीशी पुऱ्यांना मला मदत होईल. त्यानंतर मग नेहा आली, अनाया पण उठली होती, पण त्रिशा होती तिच्या सोबतीला खेळायला. सो नेहा म्हटली इकडे मी कढीला फोडणी देते. कढीचं सगळं मी रेडी करून ठेवलं होतं आणि बाजूला मी इकडे मसाले भाताला फोडणी दिली. सो आमच्या दोन्ही गोष्टी इथे मस्त रेडी झाल्या होत्या.
नाही, हे बघ.
ते राईस साठी ठेवलं ना.
हो. हो. अभी यार शूटिंग बाकी है ना, शूटिंग बाकी है.
दुसरा गेम घ्या, दुसरा. तो घे, तो गेम दाखव त्रिशा दीदीला.
स्पेस वाला गेम आणायचं विसरली. स्पेस वाला आणला असता तर पझल डिरेक्टली खेळलो असतो. आमच्याकडे तुमच्या स्पेस वाला पण पझल आहे. सगळं काढ. आता याच्यातले हे असे असे काढ, हे असे असे वाला काढ, हे असं.
म्हणून ते दोन घेऊन ठेवले मी, ते पण चांगले राहू दे.
हा बाय.
ह्या मिरच्या ह्या नाही आहे ना घालायच्या
आजकाल अनायाला असं कुणी खेळायला असलं की मस्त जमतं आणि ती खूप मज्जेत खेळत असते. म्हणजे तिला अजिबात कुठल्या गोष्टीची माझीसुद्धा गरज पडत नाही, काही खायला पण लागत नाही. आणि आमचा स्वयंपाक होईपर्यंत ती त्रिशासोबत खेळण्यात मस्त रमली होती. सो इकडे मस्त कढी रेडी झालेली आहे. घट्ट झाली का ह्या थोडीशी?
थोडी घट्ट झाली ती खाली लागली तर.
टाकायचं का पाणी?
तू नंतर गरम करणार आहे का परत?
आता मुलींसाठी तर नाही, पण आपल्यासाठी करू. बरं ठीक, बरं ठीक आहे.
थोडस घालू मग, एकदम थोडं.
सो कढी रेडी झाली आहे. कढी नेहानीच केली आणि इकडे मी शिरा तयार केलेला आहे. मस्त असा शिरा झाला आहे. मला 2-3 दिवसापासून शिरा खायची खरंच खूप इच्छा होत होती, पण फायनली तो आज झाला. थोडा पातळच केला, मुलींना असा आवडतो कारण एकदम गड्यासारखा नको म्हणून. सगळं झालेलं आहे म्हणून रिफ्रेशमेंटसाठी आमच्यासाठी चहा सुद्धा ठेवलेला आहे. इकडे चहा उकळतो आहे, इकडे मसाले भात सुद्धा रेडी झालेला आहे. असा मसाले भात दिसायला तर टेम्पटिंग दिसतं, आता माहिती नाही कसं झाला. हे चण्याची भाजी सुद्धा रेडी झाली आहे. तर्रीदार दिसते आहे, पण मी कमी तिखट बनवली आहे मुलींच्या हिशोबाने. आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त चहा वगैरे पिऊन घेतला आणि आता फक्त पुऱ्या राहिल्या होत्या आणि आमच्याकडे 1 तास परत बाकी होता. म्हटलं चला आता पुऱ्या करून घेऊ, म्हणजे मग थोडंसं रिलॅक्स 5-10 मिनटं बसता येईल आणि त्यानंतर मग मुली येतील आणि कन्यापूजन सुरू होईल. सो इकडे मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून दिल्या आणि त्या नेहाने मस्त तळून घेतल्या. म्हणजे दोघींनी मिळून केलं तर हे काम एकदम पटापट झालं.
मी एकटी करत असती तर मला खूप वेळ लागला असता, तर त्यामुळे नेहाची इथे मला खूप मदत झाली आहे. आणि मी इकडे स्वयंपाक करत होती तेवढ्या वेळात ते TVचं Installation करायला सुद्धा आले होते, तर सायमल्टेनियसली तेही काम बाजूला चाललं होतं. स्वयंपाक झाल्यानंतर मी थोडीशी फ्रेश झाली, नानूलाही मस्त रेडी करून दिलं आणि तेवढ्यात मग मुलीसुद्धा आल्या होत्या आणि इकडे कन्यापूजनाची सुरुवात केली. सगळ्यात आधी नानूपासूनच सुरुवात केली, तिचे मस्त पाय धुवून घेतले, तिला मळवट लावलं, तिला गिफ्ट दिलं आणि ते हे सगळं इतकं शांततेने करू देत होती. तिला काहीतरी नवीन काय करताय मम्मा असं मस्त पाय धुतले आणि शांततेत बसून सगळं बघत होती आणि करू पण देत होती. आणि तिला मज्जा खरंच खूप येत होती हे सगळं करायला. आणि तिने ते लावल्यानंतर सुद्धा इतकं सगळ्यांना दाखवत फिरली की हे बघा मम्मानी मला पायाला काय लावून दिलेलं आहे. आणि आमचं असं आहे की पायाला काही लागलं असतं की आम्ही पाय इकडे तिकडे अजिबात लावत नाही. म्हणजे मला असं सांगायची गरज पडली नाही की नानू सोफ्याला लागेल बरं कलर, तू व्यवस्थित बस. ती आपोआप स्वतःच या गोष्टी म्हणजे एकदम शांततेत करून घेते. त्यानंतर एक एक करून मी सगळ्या मुलींचे छान पाय धुवून घेतले, त्यांना मळवट लावलं, त्यांना गिफ्ट दिलं, त्यांच्या पाया लागली आणि असं सगळं छान माझं कन्यापूजन झालं. आता फक्त जेवण बाकी होतं. सो असं मी कन्यापूजन करून घेतलं आणि त्यानंतर या छोट्या छोट्या कन्या मस्त जेवायला बसल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनाया पण जेवायला बसली होती. तिने शिरापुरी खूप एन्जॉय केली आणि खूप आवडीने खाल्लंसुद्धा. कन्यापूजन झाल्यावर मुलींचा हा दंगाई चालला होता. अनया नवीन TV इतकी एन्जॉय करत होती, तिचं डान्स करायचं मूड झालं म्हणून आम्ही मस्त तिच्या आवडीचं गाणं लावून दिलं. चौघींनी मस्त भरपूर वेळ खूप डान्स केला आणि खूप एन्जॉय केला.
तिला खूप मजा.
हां. आणि हा फायनली आमचा TV आलेला आहे. तर हा TV आमचा आला आणि आम्ही ब्रॅकेट लावून घेतलं त्याला की सरकवता आला पाहिजे असा. रोशन सरकवून दाखवेल तुम्हाला आता. असं वगैरे सगळं होतं. त्याचं कारण असं की आमचा सोफा जो आहे ना तो या साईडला आहे आणि मग इथनं बसून तो बघता आला पाहिजे म्हणून आम्ही तसं करून घेतलं.
Of course, like this.
Yes, हा रोशन बसून पण दाखवतो तुम्हाला. <laughs> सो फायनली दिवसाचा शेवट करते. TV आला, TV install झाला. TV actually काल सकाळीच आला होता, पण इन्स्टॉलेशनवाले यायचे होते आणि त्यांना आम्ही सकाळी 10ला बोलवलं होतं याच कारणाने की संध्याकाळी म्हणजे हॉचपॉच होईल, मुली यायची वेळ होईल आणि मग त्यांची पण यायची वेळ होईल. सो म्हणून त्यांना आम्ही 10 वाजता बोलवलं होतं. 10 वाजतापासून म्हणजे रोशनने त्यांना ऑलमोस्ट 9 वाजतापासून फोन ट्राय केला, पण त्यांनी अजिबात काही रिस्पॉन्स मिळाला नाही. ॲमेझॉनवर तो फोन लागत होता आणि म्हणत होतं की ते टेक्निशियन बिझी आहे आणि असं करून करून मग फायनली 2 वाजता त्यांचा एखाद वाजता त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी सांगितलं 2 वाजता येतो आणि 2चे 3ही वाजले आले नाही. रोशनने फोन केला, म्हणे 5 वाजता नाही थोड्या वेळात येतो. <laughs> मग परत रोशनने फोन लावला आणि असं करता करता ते 5, 5:15ला घरी आले. पण आमचं असं झालं की नाही आता आले आता लावून जा, कारण 1 तास अजून होता, कारण मी 6 वाजता मुलींना बोलवलं होतं. तर म्हणून मी म्हटलं लावून जा, एका तासात होईल तुमचं. ते म्हणले की 20-25 मिनटं लागेल आणि तेवढ्या वेळात होईल, कारण परत उद्या यायचं म्हटलं त्यांनी असंच जर बहाणे केले तर परत तो TV असाच पडला राहील असं वाटलं. आणि म्हणून म्हटलं ठीक आहे करू दे त्यांना इन्स्टॉल. आणि ते काहीतरी इश्यू होत होता, अजूनही तो फिक्स झालेला नाही आहे. ते थोडंसं तिरपा होत होता तो TV. आम्ही असा तो ब्रॅकेट वगैरे लावून घेतला आहे, म्हणजे इकडे बघायचं तर इकडे पण करता येतो, तिकडे बघायचं तर तिकडे पण करता येतो. आणि आमचा सोफा जो आहे तो अगदी टीव्हीच्या समोर नाही आहे, म्हणून आम्हाला थोडासा तसा करून बघावा लागणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही ते सगळं ब्रॅकेट वगैरे लावून घेतलं. आणि आता TV कितीला काय ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला नक्कीच विचारणार कॉमेंटमध्ये. तर TV MIचा घेतलेला आहे आणि तो शाओमी, हां, तो कितीला होता मला वाटतं 28ला होता ना,
विजय सेल्समध्ये बघितलं आम्ही तेव्हा 30ला होता विथ GST, म्हणजे जेव्हा GST कमी व्हायचे होते 22ला मला वाटतं कमी झाले, तर मे बी 15-10% लेस, तर 3,000 कमी 27ला. पण ॲमेझॉन प्राईमच्या सेलमध्ये
22,000 ना, हां
22 plus 10% SBI कार्डचं डिस्काउंट पण.
हां, त्याच्यावर भेटलं का अजून?
येस, सो that नाही तर 24चा झाला असता, पण प्लस 10% ॲडिशनल डिस्काउंट, तर ते 22 काहीतरी अप्रॉक्स 22.
अरे बापरे. अच्छा, म्हणजे 22ला पडला ना आपल्याला. सो 22ला TV पडला आणि ते ब्रॅकेट किती 2800ला ना?
ब्रॅकेट 2800.
हां, तर
ॲमेझॉनवर स्वस्त होतं, पण I don't know quality, याची क्वालिटी बरी वाटते जरा.
हां, आणि ते
पण we absolutely don't know की ते चांगलं होतं की हे चांगलं आहे,
चांगलं होतं. हां, पण ठीक आहे.
पण ठीक आहे.
ते 2800ला ब्रॅकेट म्हणजेच टोटल TV 25,000ला गेला.
येस,
आणि आपण ते पण मागून घेतलं ना रिमोट ठेवायचं,
हो, पण ते 180, 170.
काही रुपये, हां, म्हणजे 200 रुपयाला जवळपास होतं ते. तर ते रिमोट वगैरे ठेवायचं आम्ही मागवलेलं आहे, पण आता ते काय माहिती ठेवता येईल का नाही, नानू काय त्याचं करेल तर. असा बरेच दिवसांनी माझा TV unit सुद्धा ना खाली दिसतोय आज. तर त्याला आम्ही छान क्लीन वगैरे केला, पण तिथे थोडीशी परत धूळ झालेली आहे. त्यांनी ते मगाशी हे केलं तर त्याच्यामुळे ड्रिल केलं त्याच्यामुळे.
तर आज छान सगळे खेळणे पण उचलून ठेवले आणि क्लीन केला. माझ्या डोक्यात तिथे मस्त एक फ्लॉवर पॉट वगैरे ठेवायचं, पण ते आता नानू सध्या काही ठेवणार नाही, तर परत एक वर्ष मला वाटतं त्याच्यासाठी मला वाट बघावी लागेल. सो फायनली आमचा TV युनिटचा actually as a TV unit म्हणून यूज आत्ता होतो आहे 4 वर्षानंतर. आम्ही बनवून घेतलं होतं, पण आमचा काहीच प्लॅन नव्हता TV घेण्याचा आणि तो फायनली नानूमुळे सक्सेसफुल झाला. आता मला टेन्शन काय आला हे पण सांगते, कारण जेव्हापासून TV आला ना ती इतकी खुश आहे, इतकं तिला डान्स करावा वाटतोय आणि इतकं असं झालं, असं ना होय की ही फक्त दिवस रात्र आम्हाला म्हणे TV लाव ना, तिचं असं सूर असतो TV लाव ना, आणि फोनला ती म्हणते पापा लाव ना. <laughs> आजकाल पापा लाव ना थोडं जास्ती झालं होतं आणि म्हणूनच आमचं डिसिजन घेतलं आम्ही की नाही आपल्याला TV घ्यायला पाहिजे, फोन वगैरे नको. तिला आम्ही फोन अजिबात देत नाही. आणि आत्ता या 8-10 दिवसात थोडं थोडं ती अशी मागायला लागली होती कधीतरी, तिला आम्ही बघतो ना तर तिला थोडंसं वाटत होतं की मी पण बघितलं पाहिजे आणि म्हणून आम्ही TV घेतला. सो पण ठीक आहे, जेवढा आम्ही फोनवर आतापर्यंत कंट्रोल ठेवला की नाही म्हणजे नाही द्यायचा, तर तसंच आता TV पण ठेवावा लागणार आहे. पण ठरवून मी तिला दिवसातनं 1 तास म्हणजे अर्धा तास एका वेळी आणि अर्धा तास एका वेळी असं द्यायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे अशी प्रॅक्टिस फॉलो करणार आहे. कारण TV त्यांच्या डोळ्यासाठी चांगला नाहीये ते तेवढं सत्य आहे ना, तेवढंच त्यातनं ते खूप शिकतात सुद्धा. असे काही चॅनल्स आहेत असे मुलांचे की त्यातनं ते शिकतात पोएम्स, राईम्स, बरेच कलर्स, व्हेजिटेबल्स, फ्रुट्स, तसं तिला ते सगळ्या गोष्टी यायला लागल्या बऱ्यापैकी. पण ॲक्शन्स कशा करायच्या ह्या सगळ्या गोष्टी पण ते शिकतात आणि ते पण मी आता एक्सप्लोअर करते हळूहळू, कुठले चॅनल्स त्यांना दाखवायला पाहिजे आणि मी जे काय एक्सप्लोअर करेल ते तुमच्याशी सुद्धा नक्कीच शेअर करेल मी. सो TV बद्दल असं होतं. आज फायनली TV install झाला. नवकन्यांचं जेवण मी 6ला बोलवलं होतं, पण मग ते पाय धुवायचे, ते मळवट लावायचं, त्यानंतर त्यांना गिफ्ट दिले, हे सगळं करता करता ऑलरेडी 7 वाजले होते. त्यानंतर त्यांना जेवायला बसवलं. जेवणाच्या नावाखाली ते काहीच जेवत नाही, कारण छोट्या छोट्या कन्या होत्या बऱ्यापैकी. सगळ्या आल्या, छान 9 कन्यांचं मस्त जेवण झालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या घरची कन्या सुद्धा छान जेवायला बसली. तिने शिरा खूप एन्जॉय केला. आज म्हटलं तिला गोड तर गोड खाऊ देऊ आपण, पण ती बसली पाहिजे आणि खाल्लं पाहिजे हे इम्पॉर्टंट आहे. सो ती पण छान बसली, तिने पण मस्त जेवण केलं. आणि त्यानंतर मग सगळं आवरलं. नेहा होती मदतीला, बरीच नेहाची मदत झाली. म्हणजे मी थोडासा स्वयंपाक आवरला होता, बेसिक गोष्टी, पण ती आली, त्याच्यानंतर तिने कढी केली आणि मग पुऱ्या मला पूर्ण करू लागली. बाकी मग वाढण्याचं काम म्हणा किंवा कुणाला काय लागतं आहे, कारण एवढ्या छोट्या छोट्या कन्या असल्यावर ना थोडीशी हॉचपॉच होते, पण सगळं तिने मला एंड पूर्ण शेवटपर्यंत करू लागलं, त्याच्यामुळे तिची खरंच खूप मदत झाली. आणि कोणीतरी पाहिजे असं, कारण अनायाला बघायला पण कोणीतरी लागतं. तर रोशन अनायाला बघत होता थोडा, त्याच्यामुळे मग मला थोडीशी हेल्प नेहाची होती, त्याच्यामुळे ते एकदम सगळं छान झालं, एकदम मस्त वाटतंय बघा. म्हणजे मी इतकं काम केलंय, तुम्हाला सांगते की मी सकाळपासून कार्यरत आहे आणि 1 तास फक्त मधला ब्रेक घेतला, त्यानंतर परत स्वयंपाकाला लागली आणि लगेच 6 वाजता स्वयंपाक संपला माझा. तोंडावर पाणी मारलं, अनायाला रेडी केलं आणि परत ताटं वाढायला किंवा मग पूजेच्या तयारीला लागली की काय काय गोष्टी लागणार आहे, कुंकू भिजवून ठेवणे, त्यांच्यासाठी गिफ्ट आणले होते ते सगळं काढून ठेवणे, नॅपकिन काढून ठेवणे, पाय धुवायला सगळं काढणे, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये माझा अजून 15-20 मिनटं गेले आणि मग लगेच मी ते सुरू केलं कन्यापूजन. तर कंटिन्यू काम सुरू आहे, पण तरी असं थकवा फार आलेला नाही आहे. आणि आता अनाया घरात एकदम शांत वाटतं ना, तर अनाया कुठे गेली, तर अनाया गेलेली आहे नेहाकडे. नेहा आली म्हणजे तिच्या मागे लागणे हा आमचा मॅन्डेटरी पॉईंट असतो. तिला त्यांच्याजवळ म्हणजे तिच्यासोबत जायचंच असतं. सो तिला म्हणते ठीक आहे, ती पण आणि तिला पण तिला न्यायचं असतं. ती म्हणली मला काही काम नाही, मी घेऊन जाते. सो तिला ती घेऊन गेलेली आहे. तिला म्हणलं ठीक आहे, मी 10-15 मिनटं देते तिला घ्यायला. तर आता 5 मिनटं पाठ टेकवते, कारण पाठ खूप दुखते आहे. आणि त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आता सगळं काही मस्त आवरून गॅस ओट्टा वगैरे क्लीन करून ठेवलेला आहे आणि स्वयंपाक पण भरपूर झाला होता, कारण मुली काही फार जेवत नाही, तरीसुद्धा त्याच्या मानाने स्वयंपाक भरपूर झाला होता. पण ठीक आहे, नेहा वगैरे जेवायला होती किंवा राजेशसाठी वगैरे पण टिफिन पाठ, त्याच्यामुळे तेवढं काही असं वाटत नाही की वेस्ट वगैरे काही गेलं नाही. आणि मम्मी पण आल्या होत्या मुलींच्या एक दोन, त्यांना पण थोडंसं जेवण जायला सांगितलं. सो ते पण थोडं थोडं खाऊन गेले, त्याच्यामुळे मग स्वयंपाक काही असं वेस्ट केला नाही. आणि लकीली सगळं छान पण झालं होतं असं सगळ्यांनी फीडबॅक दिला. रोशन पण देईल चांगला झाला की नाही.
टेस्टी स्वयंपाक झाला.
रोशनचं असं म्हणणं आहे की जेव्हा तू माझ्यासाठी बनवते ना तेव्हाच टेस्टी बनत नाही, बाकी तू असं कुणासाठी किंवा कोणी येणार आहे तेव्हा जेव्हा बनवते ना तेव्हा सगळं चांगलं होतं, असं त्याचं म्हणणं आहे. पण असं काही नाही, मी काही स्पेशल करत नाही, जे मी रोज करते तेच मी आज पण केलं. सो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता खाली गरबा वगैरे चालला आहे, पण आता माझ्यात तर काही एनर्जी नाही आहे जायची. आता मी फक्त मस्त फेस वॉश करते, फ्रेश होते आणि अनायाला घेऊन येते आणि त्यानंतर आम्ही झोपतो. जास्ती वेळ झालेला नाही आहे, 10च वाजले, पण बघू आता काय. आणि रोशनला मला वाटते रात्री काम आहे आज ऑफिसचं, हो ना, तो त्याला 12-1 वाजेपर्यंत काम आहे, तर तो जागणार आहे. म्हणजे त्याचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक्झर्शन बऱ्यापैकी झालेलं आहे, कारण जरी मी कामात होती पण त्याचंही कुठे ना कुठे बऱ्यापैकी योगदान असतं माझ्या कामांमध्ये आणि सोबतच ऑफिससुद्धा. सो ठीक आहे, असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी व्हिडिओ शेवट करते. व्हिडिओ पुढच्या अशा छानशा एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.